श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या तोंडात ठेवा ही एक वस्तू. सर्व लोक तुमचं ऐकतील, घरात बाहेर प्रत्येक ठिकाणी तुमचा सन्मान करतील, तुमच्या इशाऱ्यावरती नाचतील आणि न बोलणारी लोक जवळ येतील, मागे पुढे फिरतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायाने आपल्या घरातील पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. घरात घराची, मुलांची, पतीची खूप भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि ही लोकं, याला आपण शत्रुपीडेचा त्रास जो आहे तर तो म्हणत असतो. मग हे आपले शेजारी, रिलेटिव्ज किंवा नातेवाईक वगैरे असू शकतात आणि त्यामुळे काय होतं की कुठेतरी त्यांची नजर जी आहे तर ती आपल्याला लागते आणि आपला जो ऑरा आहे तर तो निगेटिव्ह होत असतो. म्हणजेच काय, सतत आपल्या मनामध्ये निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत तर त्या येत असतात. आपण असं म्हणत असतो की मला त्या कामामध्ये कधीच यश मिळत नाही, सतत माझ्या घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद या होतच असतात. त्याचबरोबर घरामध्ये एकोपा नसतो, सुखशांती नसते, समृद्धी नसते, घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. त्यासाठीच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काही हे प्रभावी असे उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण केले तर याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला होत असतो. तर असाच एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, काही लोकांना आपली किंमत नसते आणि काय होतं, आपण काहीही बोललो तरी त्या गोष्टीची ते चेष्टा करत असतात, मस्करी करत असतात किंवा मग आपल्याकडे घरात आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, तो सतत अडचणी, अडथळे आणि आजारपण यामध्ये खर्च होऊन जात असतो. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसते, सतत आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी ह्या येत असतात आणि त्याचबरोबर आपल्याला नेहमी कोणाकडनं तरी कर्ज घ्यावं लागतं. त्याचबरोबर अशा ठिकाणी आपण काम करत असतो ज्या ठिकाणी आपल्याला यश मिळत नाही, सन्मान मिळत नाही, कीर्ती मिळत नाही. अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात. मग तुमच्या मनामध्ये काही इच्छा असतील, मग त्या इच्छा तुमच्या धनप्राप्ती, नोकरीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या असतील तर त्यासाठीच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. या उपायामुळे आपला जो ऑरा आहे तर तो एक पॉझिटिव्ह होईल, जीवनामध्ये असणारे सर्व संकटे जे आहेत तर ते संपून जातील आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून कृपा होईल. हा उपाय जो आहे तर तो आपल्याला सकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. सकाळची जी वेळ असते ना तर त्या वेळेमध्ये आपल्या मनामध्ये सुद्धा कोणाबद्दलही वाईट भावना नसतात किंवा इतरांच्या मनामध्ये सुद्धा कोणाच्याच बद्दल वाईट भावना नसतात. सकाळच्या वेळेमध्ये आपले जे सर्व देवी देवता असतात ना, तर ते पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात. त्या वेळेमध्ये सकारात्मक ऊर्जा संचारलेली असते. सूर्याकडनं ज्या लहरी येत असतात तर त्या रोजच्या तुलनेमध्ये खूप जास्त पटीने सक्रिय असतात. त्यामुळेच आपल्याला सकाळच्या वेळेमध्येच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा असतो. सकाळी ज्या वेळेस आपण झोपेतनं उठतो त्या वेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर खूप खूप चांगले फायदे जे आहेत तर ते याचे तुम्हाला बघायला मिळतील. घरामध्ये पैसा स्थिर राहील, तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. आणि त्याचबरोबर जर काही शत्रूंचा तुम्हाला त्रास होत असेल, तुमचा सन्मान होत नसेल तर तो सुद्धा होईल. आणि कारण एक प्रकारे आपला ऑरा जो आहे तर तो ज्यावेळेस पॉझिटिव्ह होतो तर त्यामुळे काय होतं की लोकं आपल्याकडे आपोआप अट्रॅक्ट होत असतात. आपण जे काही बोलतो तर त्या बोलण्याकडे ते अट्रॅक्ट होत असतात. त्यामुळे आपल्याला हे जे काही ऑरा आहे तर तो पॉझिटिव्ह करण्यासाठी आपल्या आजूबाजूला जे काही निगेटिव्ह एनर्जी आहेत ना तर त्या नष्ट करण्यासाठी आपल्या आजूबाजूला दोन प्रकारच्या ऊर्जेचं वलय असतं. एक असते सकारात्मक ऊर्जा आणि एक असते नकारात्मक ऊर्जा. सकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या कामाला गती मिळते आणि ते जर नकारात्मक ऊर्जा असेल तर तिथे आपली कामे खोळंबत असतात. त्यामुळेच आपल्या सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय आहेत तर ते करायचे असतात. फक्त उपाय करत असताना आपल्याला त्यावरती कुठेही श्रद्धा किंवा अंधश्रद्धा असं दाखवायचं नाही. उपाय आपण करतोय त्यावरती आपला पूर्णपणे विश्वास असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. अंधश्रद्धा म्हणजे मला याचा फायदा कधी होईल, तर याच्या संबंधित जर काही अशा आपल्या मनामध्ये शंका कुशंका आल्या तर त्याचे फायदे हे आपल्याला होत नसतात. त्यामुळेच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा जो एक उपाय आहे तर तो नक्की करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा आहे तर तो होईल. सर्वात प्रथम बघा, आपल्या धर्मशास्त्रांमध्ये वास्तुशास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे की ज्या वेळेस आपण झोपेतनं उठतो त्या वेळेमध्ये सर्वात प्रथम आपण धरणी मातेला नमस्कार करावा. कारण रात्रभर मी झोपलेला आहे आणि तू माझा भार दिवसभर उचलत सुद्धा आहे, त्याबद्दल तिचे आपल्याला आभार मानायचे असतात. तर आता हा उपाय जो आहे तर तो सलग तुम्हाला 3 महिने जो आहे तर तो करायचा आहे. रोज सकाळी उठल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा, कोणत्याही प्रकारचा खर्च तुम्हाला इथे जास्त येणार नाही. तर काय करायचं आहे, सकाळी ज्या वेळेस तुम्ही उठता तर उठल्याबरोबर आपले पाय आपल्याला जमिनीवरती ठेवायचे नाही. ज्या ठिकाणी तुम्ही झोपलेले असतात तर तिथे तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आपले दोन्ही हात जे आहेत तर ते एकमेकांवरती घासायचे आहेत. आपल्याला कराग्रे वसती लक्ष्मी हा जो श्लोक आहे तर तो म्हणायचा आहे. आपल्या चेहऱ्यावरनं तुम्हाला हे दोन्ही हात फिरवायचे आहे, धरणी मातेला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर ते म्हणजे वेलची.
वेलची हे कशाचं प्रतीक आहे? तर ते बुध ग्रहाचं प्रतीक आहे. बुध ग्रहाचे स्वामी कोण आहे? तर ते भगवान श्री विष्णू आहेत. विष्णू ज्यावेळेस आपल्यावरती प्रसन्न होतील तर देवी लक्ष्मी ह्या आपोआप आपल्याकडे आकर्षित होतील, कारण माता लक्ष्मी या त्याच ठिकाणी राहतात ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची उपासना सेवा केली जाते. तर तुम्हाला एक जे वेलची तर ती तुम्हाला जमिनीवरती पाय ठेवण्या अगोदरच तुम्हाला ही वेलची खायची आहे. खाल्ल्यानंतर तुम्हाला देवी लक्ष्मी भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि सलग 3 महिने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सुतक पिरियड्स असले तरीही चालेल, काहीच अडचण नाही. तर रात्रभर एखाद्या वाटीमध्ये तुम्ही ह्या ज्या वेलची आहेत तर त्या आपल्या जवळ ठेवू शकतात, उशाच्या जवळ किंवा कॉटच्या आजूबाजूला जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्ही ह्या वेलची आहे तर ते एखाद्या डब्बीमध्ये म्हणा, एखाद्या वाटीमध्ये म्हणा, तर तुम्ही त्या ठेवू शकतात. आणि सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपली प्रार्थना झाली की त्यानंतर ही वेलची तुम्हाला चावून चावून खायची आहे आणि त्यानंतर जमिनीवरती पाय ठेवायचा आहे. असं तुम्ही ज्या वेळेस कराल त्यावेळेस तुम्हाला याचे जे फायदे आहेत तर ते स्वतः तुम्ही बघाल की 3 महिन्यामध्ये आपल्याकडे माता लक्ष्मी म्हणजे सुख, समृद्धी, शांती, पैसा, वैभव हे आपोआप आकर्षित होत चालतं, कारण भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यामुळे भगवान विष्णूंची सर्वात प्रथम आपण जर काही उपाय केले ना तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला मिळत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. रोज एक वेलची तुम्हाला खायची आहे, असं सलग 3 महिने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे आणि 3 महिन्यामध्ये तुम्हाला अनुभव येईल की ह्याचे किती चांगले फायदे हे तुम्हाला तुमच्या जीवनात बघायला मिळतील. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल, त्याचबरोबर तुमचा ऑरा पॉझिटिव्ह होईल, तुमचं म्हणणं जे आहे तर ते शेजारचे बाहेरील व्यक्ती जे आहेत तर त्या नक्कीच ऐकतील, लोक तुमच्या जवळ येतील आणि त्याचबरोबर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होतील. तर करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.